नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सामान्य प्रशासन विभागानं कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक अतिशय महत्त्वाचं परिपत्रक हे निर्गमित केलेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये सध्याचं जे डिजिटल युग आहे त्यामध्ये सोशल मीडियाचा वापर हे माहितीचे आदान प्रदान करण्यासाठी, समन्वय, संवाद साधण्यासाठी तसेच लोकसहभाग वाढवण्यासाठी करण्यात येतो. सोशल मीडिया ही व्यापक संकल्पना असून त्यामध्ये social networking sites, microblogging sites, video sharing platforms, instant messaging apps, collaborative tools इत्यादी माध्यमांचा समावेश होतो. मात्र या माध्यमांचा सहज आणि सोपा वापर करता येणे तसंच क्षणात जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये माहिती पाठवता येणे आणि एका क्लिकवर अनेक लोकांपर्यंत पोहोचणे यामधून काही धोकेसुद्धा निर्माण झाले आहेत असे शासनाच्या निदर्शनास आल आढळून आलेलं आहे. त्यामुळे गोपनीय माहितीचा प्रसार करणे, खोटी व भ्रामक माहिती पसरवणे.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.